अंशतः अनुदानित टप्पा वाढ त्रुटी शाळा याविषयी मंत्रालयात अजूनही हालचाल नाही, अशी माहिती राज्य प्रसिद्धी प्रमुख महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती यांच्याकडून काही जे शिक्षक संघटनेचे विविध पदाधिकारी आहे यांच्याकडून देखील प्रसिद्ध झालेली आहे. नेमकी काय या ठिकाणी माहिती आहे ती आज आपण बघणार आहोत. तर शिक्षकांकडून 100% अनुदान मिळावं, अनुदानाचा पुढचा टप्पा मिळावा, त्रुटी पूर्तता अघोषित शाळांना अनुदान मिळावं याकरिता सातत्याने मंत्रालय स्तरावरती देखील पाठपुरावा सुरू असतो आणि याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 10 जून रोजी श्री खंडेराव जगदाळे सर यांच्या सूचनेनुसार श्री पुंडलिक रहाटे काका व श्री रवींद्र तम्मेवार सर यांनी शासन दरबारी मंत्रालयात अनुदानाबाबत नेमकी काय स्थिती आहे याचा टेबल टू टेबल पाठपुरावा केला असता असे स्पष्ट संकेत मिळाले की शासन दरबारी हे जे काही शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न आहे या प्रलंबित प्रश्नांविषयी प्रचंड अनास्था आहे. माननीय शिक्षण मंत्री 8 दिवस बाहेर दौऱ्यावर आहेत. टप्पावाढ, त्रुटी पूर्तता शाळा समायोजन याविषयी आणि इतर काही जे प्रलंबित शिक्षकांचे प्रश्न आहे याबाबत अधिकारी वर्गात कोणत्याही हालचाल नाही. येणाऱ्या शिक्षक मतदारसंघ निवडणुकीपूर्वी व पावसाळी अधिवेशनात या अनुषंगाने शासन व विनाअनुदानित शिक्षक संघटना यांची बैठक होऊन तात्काळ निर्णय झाला नाही तर आंदोलन हा एकमेव पर्याय या सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांच्या हाती असणार आहे, म्हणजे जवळपास 60,000 शिक्षकांच्या हाती असणार आहे. सर्व संघटना आपापल्या स्तरावर पाठपुरावा करत असून आंदोलन करण्यासाठी सर्व एकजुटीने मैदानात उतरतील ही अपेक्षा. शिक्षकांनी मुंबईत येण्यासाठी तयारीत राहावे, सज्ज राहावे. श्री रवींद्र तम्मेवार सर, राज्य प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती. अशी माहिती आता काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, शिक्षकांकडून समोर येत आहे. याचाच अर्थ काय तर शिक्षक संघटना मंत्रालय स्तरावरती शाळा अनुदानाच्या टप्प्याकरिता 100% अनुदानाच्या टप्प्याकरिता त्रुटी पूर्तता अघोषित शाळा समायोजन याकरिता पाठपुरावा करत असतात. तर या ठिकाणी मंत्रालय स्तरावरती कुठल्याही पद्धतीची हालचाल जी आहे ती हे प्रश्न सोडवण्याकरिता पाहायला मिळत नाही आणि याचीच माहिती महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना व्हावी आणि पुढील आता रणनीती काय करायची याकरिता ही माहिती ही सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या विविध शिक्षक संघटनांकडून होत आहे. कारण कोणताही एकटा शिक्षक किंवा कोणताही एकटी संघटना हा प्रश्न मार्गी लावू शकत नाही. त्याकरिता सर्वांचं सहकार्य जर असेल तरच सर्वांना म्हणजेच अंशतः अनुदानित जे 60,000 शिक्षक आहे truti purtata अघोषितमधील जे शिक्षक आहे यांना 100% अनुदानाचा टप्पा हा मिळू शकतो. परंतु त्याकरिता सर्वांनी एकत्र जर आले आणि वेगवेगळं न लढता एकत्र पाठपुरावा केला आणि त्याला शासनाने व्यवस्थित प्रतिसाद दिला, शासनाने जर अनुकूलता दाखवली की आम्ही सर्व शिक्षकांना 100% अनुदान देणार आहोत, अनुदानाचा पुढचा टप्पा जो 1 जानेवारी 2024 पासून कबूल केलेला आहे तो आम्ही देणार आहोत, तर निश्चितच शिक्षकांनाही तेच जे प्रलंबित प्रश्न 24 वर्षापासून काही जे पक्ष आहे यांनी करून ठेवलेले होते, कलंक हा कायम विनाअनुदानितचा तयार करून ठेवलेला होता, तर निश्चित हा कलंक पुसण्याचं पुण्य जे आहे ते शिंदे फडणवीस सरकारला मिळू शकतं आणि त्यामध्ये पुढील दिशा या निश्चित बदलल्या जाऊ शकतात, अशी प्राथमिक माहिती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून येत आहे. त्यामुळे आणखीन काही पुढील दिशा कशी असणार आहे, शासन स्तरावरती नेमकी काय निर्णय होत आहे, काय हालचाली होत आहे, त्याची देखील माहिती आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत.